खेड येथील माहेश्वरी समाजाने खेड खामतळे येथील शंकर मंदिरात माहेश्वरी वंश उत्पत्ती दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी श्री आणि सौ सागर करवा यांच्या हस्ते भगवान शंकराचा विधिवत अभिषेक आणि पूजा संपन्न झाली. सर्व समाज बंधू भगिनी आणि मुलांनी मनोभावे आरती आणि समाजाच्या उत्कर्षासाठी प्रार्थना केली. माहेश्वरी वंश उत्पत्ती दिवस हा महेश नवमीच्या नावाने प्रसिद्ध आहे. क्षत्रिय असणाऱ्या माहेश्वरी समाजाच्या पूर्वजांना ज्येष्ठ शुक्ल नवमीच्या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीने शस्त्र काढून घेत हातात तराजू देऊन व्यापार करून उदरनिर्वाह चालवण्यास सांगितलं आणि माहेश्वरी समाजाची उत्पत्ती केली. आपल्या आराध्य देवतेच्या आदेशानुसार माहेश्वरी समाजाच्या पूर्वजांनी व्यापार करण्यास सुरुवात केली आणि माहेश्वरी समाज हा व्यापारी समाज म्हणून नावारूपाला आला. म्हणूनच माहेश्वरी समाज दरवर्षी जगभरात ज्येष्ठ शुक्ल नवमीला वंश उत्पत्ती दिवस म्हणजे महेश नवमी साजरा करतो. महेश नवमीच्या निमित्तानं खेड माहेश्वरी समाजातील 10वी आणि 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समाजातर्फे करण्यात आला. सर्व समाज बांधवांनी महाप्रसादाचा लाभ घेऊन कार्यक्रमाची सांगता केली.